मी होतो तेव्हाच त्यामध्ये एक वेगळं पण दिसत होतं की बाबा हा पण त्या लेवल, आणि तो म्हणत होता मी पण इंटरनॅशनल होणार, मी पण इंटरनॅशनल होणार.
मग झालं इंटरनॅशनल.
हो, गोविंद पवार म्हणजे काय, त्यानंतर त्यांनी चांगले कुस्त्या वगैरे केल्या.
जय हिंद, जय भारत. गांधी पेठ तालीम पुणे या ठिकाणी सराव करणारी ही मुलं पहा. एकदम रोज येथे व्यायाम होतो, ह्यांचे वस्ताद यांचा व्यायाम घेतात. आणि मला एवढंच सांगायचं आहे की मुलांना आता फिजिकल फिटनेस गरजेचा आहे. सर्वांनी तंदुरुस्त राहण्यासाठी रोज कमीत कमी 1 तास व्यायाम करणं गरजेचं आहे. तो व्यायाम गांधी पेठ तालीम पुणे या ठिकाणी घेतला जातो. मुलांना तंदुरुस्त केलं जातं, तसेच शिक्षणाचे धडेसुद्धा इथे दिले जातात. तर आपल्यासमोर व्यायाम घेत असताना Pailwan पहा, लहान मुलासारखा व्यायाम करत आहे. आणि याच तालमीमध्ये सर्व लोक एकत्र येऊन मुलांना फिजिकल फिटनेसचे धडे देतात, मुलांना शिक्षणाचे धडे देतात. आणि याच तालमीतले Pailwan बरेच IT कंपनीमध्ये आहेत, बिझनेसमॅन आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी चांगल्या पदावरती आहेत. तर अशा लोकांना माझा नमन आहे. त्यांचा इतिहास आता पुढे आपण ऐकणार.
तुमचं नाव काय असतात?
सचिन जगन्नाथ साठे.
मग तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन वगैरे आहे का?
चॅम्पियन नाही, 4 वेळा माझी निवड झाली महाराष्ट्राला आणि 2 वेळा ऑल इंडिया युनिव्हर्सिटी खेळला आहे.
हां, All India university.
हो.
मग तुम्ही जॉबला कुठे आहे आता?
जॉब नामाचा व्यवसाय आहे, व्यवसाय करून मी इथं मुलांना ट्रेनिंग देतो.
व्यवसाय. ओके. मग आता हे तुम्ही ट्रेनिंग जी देता हे फ्रीमध्ये देता?
फ्रीमध्ये.
मग रोज संध्याकाळी तुम्ही,
रोज संध्याकाळी येतो 5 वाजता, 5 ते 8पर्यंत मुलांची प्रॅक्टिस घेतो.
मग तुम्ही कुठे कुठे, मग तुम्ही कुठे कुठे प्रॅक्टिस केलं?
2 बॅचमध्ये घेतो. मी गोकुळ वसाहतला होतो, हरिश्चंद्र बिराजदार मामांकडे होतो.
म्हणजे बर बर.
हो, तिथं ते काही दिवस होतो. नंतर 74
किती वजन गटामध्ये? 74. बाळा या, येऊ दे, येऊ देत की, येऊ देत की बाळ, येऊ दे, पोरं येऊ देत हो.
किलो.
हीच तर आपली खरी मिळकत आहे. मग 74 किलो वजन गटात खेळायचं.
हो हो.
मग महाराष्ट्राला कधी खेळला तुम्ही?
महाराष्ट्राला 93, 94, 95 साली सलग 4 वर्ष माझे.
मग तुमचं वय किती आहे आता?
आत्ता किती असेल?
तरी 15 वर्ष वय असेल. ए 15 आहे ना? वास्तव वय 15 आहे ना?
54.
54 वर्ष. ए 54 वर्ष वयाचा पैलवान बघा, ही बॉडी बघा. आता आम्ही फौजी आहे त्यामुळे आमचं वजन वाढलंय, मला माफ करा, पण आम्ही सुद्धा 10 किलोमीटर चालतो अजून सुद्धा. तर 54 वर्ष वय, एवढं तरुण वय, तरुण कसं काय राहिला तुम्ही? मला हे सगळं महाराष्ट्राला सांगा जरा.
ही लाल मातीची किमया आहे आपली म्हणायची.
हा
त्याच्यावर सतत प्रेम करत आलेलं आहे लाल मातीवर.
हा हा
एवढे वर्ष जे कष्ट घेतलेत हे त्याचं बाकी
हा. बिराजदार मामांच्या बरोबर तुम्ही जे राहिला त्यावेळी त्यांच्याकडे काय शिकाय भेटलं तुम्हाला बिराजदार मामाकडनं?
मामांच्या सानिध्यात राहणं म्हणजे खूप मोठं नशीब लागतं.
काय सांगताय,
हो, म्हणजे त्यासारखा माणूस ह्या कुस्ती क्षेत्रामध्ये मिळणं म्हणजे आपलं नशीब म्हणायचं. आपल्या आईवडिलांची काहीतरी पुण्य असेल म्हणून आपण तिथे गेलो. त्या माणसाकडून जेवढं शिकावं तेवढं कमीच आहे.
काय सांगताय?
खूप एकदम शांत संयम, म्हणजे ते जसे आयुष्यात आले तशी एक जीवनाला वेगळी कलाटणीच लागली माझ्या. माणसाने जीवनात कसं वागावं, कसं राहावं, हे सगळं त्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने सगळ्यांना सांगत होते. त्यांनी कधी असं दुजाभाव केला नाही, हा लहान हा मोठा, सगळ्यांना एकसारखं त्यांनी मानलं. आणि एक चांगल्या प्रकारचं जरी पैलवान झाला नाही तरी तो आयुष्यामध्ये एक चांगला सामाजिक कार्यकर्ता किंवा चांगला एक मनुष्य घडला.
माणूस हा.
त्यांच्या सानिध्यात जे जे कोणी आले ते ते चांगलेच घडले ते.
क्या बात है, क्या बात है.
असे मामा होते, सगळ्यांवर प्रेम करणारे, एकदम शांत संयमी होते एकदम.
तुम्ही ज्या बॅचला 95ला होता, 93 92ला, त्यावेळी तुमच्या बरोबर कोण कोण होते आणि Pailwan?
हो, हां. त्यावेळेस अच्युत पवार, काका पवारचे भाऊ, ऑल इंडिया चॅम्पियन, नामदेव बडरे, निवृत्ती काकडे, तानाजी माने, रवींद्र माने.
हा हा हा. मग नामदेव बडरे वगैरे यांच्याबरोबर तुमच्या कुस्ती झाल्या?
हो हो, कुस्त्या झाल्या. अजून रमेश माने, परत वरती युवराज बाग, राजाभाऊ लोणारी नाशिकचे, रावसाहेब देवकाते, बापूसाहेब थिटे, हे सगळे.
हा, बर. आणि बनकर
हो, नाही, ते सिनियर होते आमचे.
मग पण होते त्यावेळी?
हां, हो, ते म्हणजे येऊन गेले होते ते, त्यानंतर मी आलो.
हा.
हे होते.
मग तुम्ही एवढे आता 54 वर्ष वय आहे म्हणताय, ह्या मुलांना शिकवताय, तुम्हाला थकवा जाणवत नाही?
नाही, थकवा असं काय नाही, काय नाही, टोटल 100% नॅचरलमध्ये.
मग काय खाताय आता? प्रोटीन काय खाताय? काय आशीर्वाद मिळालाय काय? ए पोरं ये, तू ये. हा, येऊ द्या.
कुठल्याही वेगळ्या मार्गाला जायचं नाही आपल्याला. 100% नॅचरल जे आपल्या पूर्वजांनी सांगून ठेवलेलं आहे तसंच पद्धतीने व्यायाम करायचा आणि खुराक पण तोच घ्यायचा आहे. अजिबात हे प्रोटीन डोपिंग ह्याच्या नादीच लागायचं नाही अजिबात.
मग आणि जिम मध्ये जाऊन डंबेल्स बनवायचे ते नको?
काय नाही, जिम करा पण ते प्रोटीन तुमचे काय ते क्रिएटिन वगैरे जे आहेत प्रकार, त्याला अजिबात शिवायचं सुद्धा नाही.
हा. मग तुम्ही कधी खाल्लं नाही? एवढी बॉडी बनवल्या तुम्ही?
अजिबात नाही, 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 100% नॅचरल.
बिन बिन खाता अशी बॉडी बनवू शकत नाही हो.
बिन खाता म्हणजे आपलं आपलं नॅचरल खाणंच तसं आहे. आपल्या पूर्वजांनी जे करून ठेवलेलं आहे तेच आपण खायचं. आपण बाकी जास्त ह्याच्यामध्ये जायचंच नाही अजिबात.
ही फार मोठी गोष्ट आहे. महाराष्ट्रातील लोक किंवा भारतातील लोक ऐका, हे ही बॉडी आहे, ही काही विकत आणायचं, प्रोटीन खायचं, आई वडिलांना त्रास द्यायचा आणि मग 13 वर्षे अटॅक येऊन मरून जायचं, 15 वर्षे अटॅक येऊन मरून जायचं.
हो, आता
तुमच्या कालखंडात तुम्ही असं कधी बघितलं का पहिल्यांदा अटॅक आला?
अजिबात नाही. आता हे 7-8 वर्ष आले आपण पाहतोय, चांगली चांगली लोक व्यायाम करणारी सुद्धा जातात, जिममध्ये जातात. आता पहिल्यांदा क्षेत्राला पण एक थोडंसं तो लागायला लागलाय.
कलंक लागायला लागलाय.
पण मला तमाम सर्व महाराष्ट्राच्या मुलांना विनंती आहे की कृपा करून आहे ना त्या मार्गाला जाऊ नका. एक वेळ आजकाल काय झालं आहे, जशी शाळेतून मास्तरांची छडी गायब झाली तशी मुलांची सहनशक्ती वगैरे हे सगळे कमी झालेलं आहे. कोणाला पराभव नको, पराभव नको अजिबात कोणाला.
होय, हा.
आणि सहन होत नाही पराभव, तर पराभव पचवण्याची ताकद पहिली तुम्ही आत्मसात करा. त्यानंतर जिंकल्यानंतरची पण आपल्याला हे आत्मसात करायला पाहिजे की काही काहींना विजयसुद्धा पचवता येत नाही.
ते पण पचवता आलं पाहिजे. विजय पण आणि पराभव पण, जास्त करून पराभव. पराभव आला ना तर खचू नका, कष्ट डबल कष्ट करा. ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी नंबर बसल, 2 वर्षांनी नंबर बसल, पण तुम्ही कष्ट करत राहा.
पण मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा, नंबर बसणं म्हणजे सर्वस्व आहे का हो?
असं काही नाही, असं काय बसलेलं नाही.
आज मला सांगा, तुमचं नंबर 4 वेळा जाऊन बसलेलं नाही, पण तुमचं शरीर बसले बघितल्यावर आम्हाला सुद्धा समाधान वाटतंय.
हो.
तुम्ही काळा धागा बांधा बांधा वाटतं, बांधा.
<laughs> हां.
ओके, तर तुमचं शरीर बघितलं आम्हाला सुद्धा समाधान वाटतंय, बरोबर? मग ही तुमची सगळ्या जीवनातली मोठी मिळकत आहे ना.
हीच आपली संपत्ती, ही सगळी संपत्ती आहे माझी, ही माझी सगळ्या आयुष्यातली कमवलेली संपत्ती आहे.
हे शिकायला पाहिजे. हे बघा, इथं एक शिल्ड आणि एक मेडल घेऊन तुम्ही मोठं होताय आणि परत तुम्ही मरून जाताय पण 22व्या वर्षी. आणि आईबानं करायचं काय? आपल्या मुलाला ताप आला तर आपण किती झोपतो का सर?
काय करायचं? आज आई वडील कष्ट करून मुलाला तालमीत ठेवतात, स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन मुलाला तिकडे पैसे पाठवतात, एवढे कष्ट करतात ते. आणि मुलगा काय करतोय तर पावडर खा, कुठं काय खा. आणि जर ऐन तरुण वयात जर त्याला जर काय झालं तर आईवडिलांनी आयुष्य काढायचं कसं?
फार मोठी गोष्ट आहे आणि ही सगळ्यात मोठं दुःख आहे ना.
हो, दुःख आहे खरंच मला.
मी ह्यात ही मुलगा माळकरी आहे काय? तू माळकरी आहेस?
हो हो, माळकरी.
तू माळ घालून कसं काय पैलवान करतोयस रे? कसं करतोयस?
ते पप्पा म्हणले करायची.
मग पप्पांचं ऐकलंस? मग मम्मी म्हणते का मटण खा?
नाही, मम्मी नाही म्हणत.
मम्मी पण नाही म्हणत. तू रे मटण खातोस का नाहीस? खातोयस, व्हेरी गुड. खायला पाहिजे. नाही खात कोई बात नाही, तू प्रोटीन युक्त खाल्लं पाहिजेस, म्हणजे काय तर चांगलं नॅचरल डाएट खाल्लं पाहिजे. ठीक आहे बा. तर खरंच फार मोठी गोष्ट आहे. मी पुण्यामध्ये भरपूर तालमी आहेत आणि इच्छुक पैलवान आहेत. ही खरी संपत्ती बघा. मुलाने, लहान मुलाने तालमीत जावा. अभ्यासात 95% 90% मार्क घेऊन तुम्ही फार मोठं होता असं नाही. तुम्ही खेळला पण पाहिजे, तुम्ही नाचलं पण पाहिजे, तुम्ही हारला पण पाहिजे, तुम्ही जिंकला पण पाहिजे. ही फार मोठी गोष्ट शिकवताय, त्याबद्दल तुमचा आभार आहे साहेब. मला तुम्हाला एक जाता जाता हा प्रश्न विचारायचा, महाराष्ट्र जनतेला हे सांगा, तुमची दिनचर्या कशी आहे, म्हणजे ही तब्येत ठेवली सर तुम्ही?
दिनचर्या अशी काय वेगळी काय अशी काय नाही. सकाळी लवकर उठतो, माझा व्यवसाय आहे तिकडे जातो.
हा,
तिकडून एक 4-4:30ला आलो की मग नंतर एक अर्धा तास रेस्ट घेतो.
किती वाजता? संध्याकाळी 4ला?
हां, 4ला आलो की मग एक 5ला मी तालमीत येतो इथं.
हा.
तालमीत आले की मग व्यायाम करतो. 2 ग्रुपमध्ये आहेत.
हा.
पहिले छोटा ग्रुप असतो, नंतर एक 6 नंतर मोठी मुलं असतात, त्यांचा व्यायाम घेतो.
हा. हा.
7:30 8पर्यंत घरी जातो, मग थंडाई वगैरे पितो आणि नंतर मग आपलं खुराक.
म्हणजे डाएट तुमचा हेच नॉर्मलच.
हां, आणि नॉर्मल आपलं रोज मांसाहारी आहे, पण नॅचरल डाईट आपला सगळा, जे आपण रोजच्या जीवनामध्ये खातो, पालेभाज्या, कडधान्य सगळं.
तुम्ही शाकाहारी आहे का मांसाहारी आहे? हा, बरोबर आहे. आणि संध्याकाळचं जेवण किती वाजता घ्यावं माणसानं, तेव्हा तुमचा का तंदुरुस्त राहील?
ते तर 7च्या आतच झालं पाहिजे.
फार मोठी गोष्ट पहिलवान सांगते, 7च्या आत जेवलं पाहिजे.
हो.
बर, मोबाईलचा वापर किती वेळ केला पाहिजे?
आता थोडंसं आपण आधुनिकतेची पण कास पकडली पाहिजे. मुलांना सांगतो मी की तुम्ही मोबाईल खेळा पण एक 10 ते 15 मिनटं, आणि त्यावर पण काय पाहायचं, तुमच्या स्पोर्ट्सच्या काय असतील किंवा तुम्हाला शालेय काय ह्याच्यातलं काय क्राफ्ट वगैरे जे असतात त्यांना शिकवतात, ते तुम्ही ते ते शिकवायचं.
शालेय.
10 ते 15 मिनटं, त्याच्यावरती मोबाईल पाहायचा नाही. हे आता सगळ्यांना सांगून टाकलं यांच्या पालकांना पण सांगितलंय.
आणि मग गेम खेळायचं नाही का पोरांनी? मग गेम खेळायचं नाही?
गेम खेळा तुम्ही, ग्राउंडवरती गेम खेळा, मोबाईलची गेम खेळायची नाही.
का पबजी का खेळा? पबजी मध्ये जेवण मिळतंय की.
काय मोबाईल
रात्रीचा यूज केल्यामुळं, गेम खेळल्यामुळं.
एक तर त्यांची झोप पूर्ण होत नाही.
हा.
सकाळी मग शाळेला उठायचं म्हणलं की त्यांची रडणं किरकिरी चालू होतं आणि डायजेशन मेन म्हणजे त्यांचं होत नाही मुलांचं. मग ते आजाराचे प्रकार मग ते चालू होतात त्यांचे. त्याकरता त्यांना सांगितलं, रात्री जेवण झालं की जास्तीत जास्त 10ला तुम्ही झोपायचं म्हणजे झोपायचंच आणि सकाळी न रडता उठायचं आणि शाळेला जायचं.
बरोबर आहे. फार मोठी गोष्ट एका वस्तादाने सांगितल्या, वय वर्षी 54 आहे, पण 16 वर्षाचा पैलवान असल्याचं वाटते. अजून सुद्धा महाराष्ट्र चॅम्पियनसाठी खेळू शकतोय पुढच्या वर्षी, लक्षात ठेवा. असा पैलवान आपल्या समोर आहे आणि फार मोठा संदेश दिलेला आहे. आणि जर तुम्ही अशा पैलवानाच्या अंडरमध्ये घडला तर तुम्ही फार मोठं पैलवान बनू शकता, हे लक्षात ठेवा. आणि पैलवान बनणं ही फार मोठी गोष्ट नाही, माणूस बनणं ही फार मोठी गोष्ट आहे. जसं की सांगितलं बिराजदार मामांचा इतिहास, त्यांचं नाव घेतलं.
हो.
बिराजदार मामाला मी एकदा किंवा दोनदा बघितले माझ्या लाईफमध्ये, फक्त पंच होते मैदानात आणि त्यावेळी मी त्यांना बघितले.
हम्म.
पण ती व्यक्ती अजून सुद्धा माझ्या स्मरणात आहे.
हो, नाही खूप म्हणजे काय सांगा, मी जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हा म्हणजे शब्दच फुटाना मला त्यांच्याशी बोलला की आपण ज्याला आदर्श मानतो ती आज व्यक्ती आपल्या समोर उभी आहे. म्हणजे मला बोलताच आहे ना, मी त्यांना माझ्याजवळ जे जेसी कवितके म्हणून जयंत कवितके, संभाभाऊ राक्षे आणि राजेभाऊ जाधव हे तिघं घरी आले माझ्या आणि वडिलांना सांगितले की बाबा हा जरा व्यवस्थित खेळतोय, आखाड्याने त्यांनी कुस्ती पाहिली, त्यांनी पाहिलं, ते म्हणले की ह्याला तालमीत ठेवा, चांगल्या तालमीत ठेवा.
हा. हा. हो. हा.
तर संभाभाऊ राक्षे गुलशेमध्ये आणि त्यांचे मित्र होते ते कवितके म्हणून, ते होते गोकुळासला.
हा. हा.
तर ते दोघं म्हणले, हा एक जण म्हणले गुलशेला ठेवा, एक जण म्हणले गोकुळासला ठेवा.
हा.
नंतर मग थोडासा अभ्यास केला तर म्हणले तिकडे तर बिराजदार मामा आहेत. आता त्या व्यक्तीबरोबर जायचं म्हणजे खूप मोठं नशीब म्हणायचं आपलं. मग मी त्यांच्याकडे गेलो, तिथं गेल्या गेला म्हणजे मला शब्दच फुटला त्या माणसाला बघून, म्हणजे इतके म्हणजे मी भारावून गेलो. आता आत्तासुद्धा काटा येतो माझ्या अंगावर. आणि म्हणलं मला तालमी द्यायचे, आणि त्या इतकी तालीम सगळी अख्खी तुडुंब भरलेली, पाय ठेवायला पण जागा नाही, एवढी मुलं तेव्हा तिथे सगळी. आणि मामा अक्षरशः उंबरावर उभे होते, एवढी तालीम फुल भरलेली. आता म्हणले तूच सांग तुला कसं काय ॲडमिशन आहे. नाही म्हणलं मामा मला काय करा, मला तालमीत यायचे. मग मी त्यांना म्हणलं की राहिलं नाही, मी येऊन जाऊन करतो म्हणलं. मग मी एक वर्षभर येऊन जाऊन गेलो, चिंचवड ते पुणे रोज बसनी 3 वाजता जायचो, संध्याकाळी 8ला यायचो. एक वर्षभर मी बसनी यायचो, तिथून पाय पाय तालमीत जायचो, परत पाय पाय येऊन तिथं बस स्टॉपला यायचो पुणे स्टेशनला, आणि तिथून बसनी यायचो. असं एक वर्षभर केलं. मग नंतर ते म्हणले ठीक आहे आता ये तू आता इथं राहायला. मग राहायला गेलो मग त्यांच्या इथं. मग त्यांच्या
म्हणजे माणूस म्हणून तुम्हाला चांगलं हे भेटलं.
हो हो, म्हणजे
मग काका पवार वगैरे यांच्या कुस्त्या बघायला भेटले का?
नाही नाही नाही, काका पवार म्हणजे काका पवार तेव्हा कायम दिल्लीला असायचे.
का माणूस चिनेर?
एकदाच त्यांची भेट झाली, त्यांची एशियन चॅम्पियनशिपला निवड झाली.
मग त्यांचा भाऊ त्यांचा का गोविंद
हो, गोविंद गोविंद पवार, ते तो छोटा होता तेव्हा, तो असं छोटा होता, मी होतो तेव्हा. तेव्हाच त्यामध्ये वेगळं पण दिसत होतं की बाबा हा पण त्या लेवल. आणि तो म्हणत होता मी पण इंटरनॅशनल होणार, मी पण इंटरनॅशनल होणार.
मग झालं इंटरनेट.
हो, गोविंद पवार म्हणजे काय, त्यानंतर त्यांनी चांगले कुस्त्या वगैरे केल्या.
Pailwan सचिन साठे 54व्या वर्षी तरुणासारखे जीवन जगतोय Pailwan आणि अजून सुद्धा मुलांच्या पेक्षा जास्त डबल उड्या मारतोय. मग Pailwan कसा राहायला पाहिजे हे विचार केला पाहिजे. हे सर्वांनी यांचे चिंतन करणं गरजेचं आहे आणि थोडंसं आपल्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. माणूस जन्माला येतो मरतो 100%, तो जगत नाही.
नाही.
प्रत्येकाला मरायचं आहे, मला मरायचं आहे, सगळ्यांना मरायचं आहे. पण एक सन्मानानं आणि एक शरीर व्यवस्थित ठेवून निरोगी जीवन जगून जर एक्सपायर झालो, वारलो तर आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटतंय.
हो, खूप आहे. चालता बोलता मरून आलं पाहिजे, कोणाच्या ह्याच्या खाली नाही आलं पाहिजे त्रास.
असं नको, असं काय म्हणू नका.
<laughs>
मरण थोडंसं आराममध्ये पण यायला पाहिजे, चालता बोलता यायला नको, यांचं काय ऐकू नका.
कोणाचा त्रास नको.
नाही, कोई बात नाही.
<laughs>
तर फार मोठी गोष्ट आहे. सचिन साठे साहेबांनी सांगितले तरी सुद्धा मुलांना शिकवतात, ही फार मोठी गोष्ट आहे. कारण आजकाल कोणाला वेळ नाही आहे आणि ह्यांच्याकडे वेळ आहे तो शरीरासाठी आणि मुलांसाठी आहे. हे गांधी पेठ तालीम पिंपरी चिंचवड मधले Pailwan आहेत. Pailwan बघा, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तेज बघा आणि हे तेज फक्त पैलवानकीमध्ये येतं कारण त्यांचा वस्ताद हे आहे ना, हे 16 वर्षाचा Pailwan आहे. 54 मधनं मायनस करा 16 वर्ष, तर 16 वर्षाचा Pailwan आहे. ह्या Pailwan आणि त्याचबरोबर बरेच Pailwan यांचा सराव घेतात. मुलांच्या चेहऱ्यावर तेज बघितले कळते की मुलं कशी आहेत. ही फार मोठी गोष्ट आहे आणि या मुलांनी येणाऱ्या काळात फार मोठं काहीतरी घडवणार आहेत. मी तुम्हाला आज सांगतो, हे ऑन रेकॉर्ड बोलतोय, म्हणजे हे व्हिडिओ तुम्हाला मोर्चे 20 वर्षांचा बघायला भेटणार. तर ह्यावेळी तुम्ही सुद्धा 20 वर्षाच्या वेळी व्हिडिओ बघणार त्यावेळी हे शब्द तुम्हाला आठवणार. फक्त जसं तुमच्या वस्तादाने आता जे सांगितलं, गुरुचा आदर करणे, गुरु जे बोलतात ते कायम ऐकणे, स्वतःला कधी मी मोठा आहे असं समजणे नाही. आता ते गावडे वस्ताद काय म्हणले बघा, भारत केसरी आहे तो माणूस काय करायला पाहिजे माहित आहे ना, फॉर्च्युनर गाडी घेऊन येऊन कुठं चौकात उभा राहायला पाहिजे, पण तिथे येऊन एखाद्या 52 किलोच्या पैलवानाला सुद्धा नमस्कार करतोय आपल्या वयाने मोठा. तर ह्या गोष्टी तुम्ही शिकायला पाहिजे. कधी अपमान मानायचं नाही, आई वडिलांना शिव्या दिल्या गपगुमान खायच्या. आज मुलांच्या ती हे नाही आहे वस्ताद की ऐकून घ्यायची शक्ती नाही आहे, क्षमता नाही आहे. शिक्षकाने ज्या दिवशी तुम्हाला जास्त मारल, जास्त शिव्या देईल, त्या दिवशी समजायचं की माझं कल्याण होणार आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही बघायचंच बंद करणार तुमच्याकडं, त्या दिवशी समजायचं माझं उतरतं काळा सुरू आहे, माझ्याकडे बघा आता माझं संपलं. त्यामुळे कायम त्याच्या मर्जीत राहिलं पाहिजे. गुरुचा आदर हा केला पाहिजे. फार मोठ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, असतं माझ्या संग घडली. पन्हाळगडावर मी बसलेलो एका बुरुजावरती आणि एक असेच लोक आले, ह्यांच्यासारखा एक व्यक्ती होता, असं या मुलासारखा असा होता आणि ती माझ्या शेजारी बसलीत आणि हिंदी बोलणारे होते. सर, मी रेकॉर्ड बोलतोय, माझ्या संग घडलेली घटना आहे ती. रात्री 11:30 11:45 वाजलेली. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणीत बसतो कधीतरी गडावर. तर त्यावेळी ती माणसं आली आणि ते एक लेडीजने मला काय म्हणली माहितीये का, हिंदीत बोलायला आली आणि त्यांचा इतिहास काय माहित नाही गडाचा. मग मी त्यांना गडाचा इतिहास सांगितला. मुलांना ऐका तुम्ही. मी गडाचा इतिहास सांगितल्यावर सगळा इतिहास त्यांनी अर्धा तास ऐकला आणि अर्धा तास इतिहास ऐकल्यानंतर साहेब त्यांनी मला म्हणले तुम्हाला काय पाहिजे मागा.
रात्री 12 वाजले होते आणि काय पाहिजे मागा म्हणले. दोन लेडीज होत्या, दोन जेंट्स होते. तुम्हाला काय पाहिजे मागा म्हणले. साहेब मला काय नको. मी उठलो पटकन, मी पण Pailwan आहे, मी डायरेक्ट पाय धरलं त्यांचं दोघांचं. त्या लेडीचे पण पाया पडलो. मला माहित नाही त्यांचं वय किती आहे, मी पाया पडलो. त्यावेळी परत मला ती लेडीज म्हणली की भैया मागो आपको क्या चाहिए, मागा मागा म्हणले. मग त्यांना मी काय मागितलं असेल, मी काय मागितलं असेल बाळानो, कोण एकानं सांगू शकतो? मला पण पैलवानांचा सहवास लाभलेला, संस्कार लाभलेले आहेत. मी म्हणलं तुम्ही मला द्यायलाच लागलाय तर मला एक गोष्ट द्या म्हणलं की मी मेल्यानंतर जिवंत झालो पाहिजे, मी जिवंत राहिलो पाहिजे लाईफ टाईम. मी हे मागितलं त्यांना, म्हणजे माझ्या मृत्यूनंतर मी जिवंत राहिलो पाहिजे. त्या माणसानं मला सांगितलं होतं भोलेनाथला मी प्रार्थना करतो तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणून सांगितलं. मग तुम्हाला हे पण कळायला पाहिजे की कोणत्या वेळी काय मागायचो, लक्षात आलं का बाळांनो? आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की जोपर्यंत तुम्ही तुमच्या वस्तादांच्या मर्जीत राहताय तोपर्यंत ह्या जगात सर्वश्रेष्ठ होणार. Pailwan गावडे वस्ताद, चुलता माझा भारतश्री केसरी आहे म्हणजे मी होईल नाही, तुला इथं मरायला पाहिजे आखाड्यात वस्ताद, बरोबर ना? नाहीतर वशिल्यानं ते झालं संपलं, आता ते नाही होईल. त्यामुळे आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत तुम्ही कोणच काही होऊ शकत नाही. आणि तुमच्या तालमीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सगळे लोक शिकलेले आहेत. सगळ्यात मोठा आनंद हा आहे की ते शिकलेले आहेत. कोण असं म्हणत नाही की आज शाळा बुडवून तालमीत चल, असं म्हणणारा एक सुद्धा वस्ताद तुमचा नाही आहे. त्यामुळे तुम्ही शिकायचं आहे आणि शिक्षणाबरोबर तालीम करायची. या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या तर येणाऱ्या काळात तुम्ही मोर्चा 20 वर्षांच्या वेळी तुम्ही बघणार तर तुम्ही सांगणार की आजीला, कुणाला तर बायकोला सांगणार, तुमच्या पत्नीला की बा मी आहे हो आणि मी आता ह्या कंपनीचा मालक आहे, असं सांगणार तू. ठीक आहे, तर thank you so much. Jai Hind.
आज टाकले तर अनेक जुन्या नवीन मल्लांच्या मुलाखती घेतलेल्या आहे आणि त्या मुलाखतीमधून आम्हाला बी ज्ञान मिळतं, तुम्ही बी पाहिल्या तर त्याच्यातून घेण्यासारखं खूप आहे.
तुम्ही बघितलं बाण नाही
तेव्हा त्या तर आज बी युट्यूबवर गेला तर एक मुलाखत काढली तर आता लाईनीतच येतात सरांच्या सर्व <laughs> मुलाखती. तर आपण सरांनी आता सांगितलं काय, वर्ष मिलिटरीमध्ये देश सेवा केलेली आहे. मिलिटरीमध्ये बी सिलेक्शन होणं सोपं नाही आणि मिलिटरीमध्ये ज्या ज्या ठिकाणी पोस्टिंग असन तिथं करायलाच लागती, त्यावेळी म्हणत नाही. आता आमच्यासारख्याकडे आम्ही नगरसेवक होतो, आमच्याकडे एखादी बदली वेगळ्या ठिकाण झाली की लगेच आमच्याकडे येतात दुसऱ्या दिवशी, अहो मला एवढ्या लांब टाकले.
मी इथले येत.
तर सरांनी कुठं कुठं सर पोस्टिंग होतं?
मी जम्मू काश्मीर, नाशिक, दिल्ली, नागालँड, भूटानला 3 महिने काढलीच नोकरी. आसाम, सगळ्यात वाईट आसाम, आसामला केली. सियाचीन ग्लेशियर, ही डोक्याची केस आहे ती सियाचीन ग्लेशियरला गेली होती आमची. तर हे -24 डिग्री तापमान असतो. जीवनामध्ये दुःख असतं. 30 डिसेंबर 2004ला माझा बाप वारला. 7 वाजता मी फोनवर बोललो आणि 7:15 वाजता वडील माझे फोन ठेवल्यावर वारलेत. मला रात्री 12ला समजलो. त्यावेळी माझ्या वडिलांना धन द्यायला मी नव्हतो इथं. तर मी 5 जानेवारीला इथं आलो, त्या दिवशी माती घेतली होती लोकांनी. तर हे दिवस मी बघितले. मग इथंपर्यंत पोचायला तपश्चर्या लागते. कुठलीही गोष्ट त्यांना अशीच मिळालेली नाही बाळानो, ही कष्टाने आल्यात. त्यामुळे तुम्ही, मी देखणा दिसतोय, मी चांगला दिसतोय म्हणून मला काही करायची गरज नाही. आणि वाम मार्ग लय भेटतात पैलवानाला खास कर. तुम्हाला चुकीचं मार्ग भेटतात. रस्त्यानं जाता येता तुमच्याकडे कोणतं बघून हसणार आणि तुम्ही त्यात फसणार. अजिबात फसायचं नाही. नो, इकडे बघायचं नाही. ह्या गोष्टी बाळांनो पाळायच्या. तुम्ही लहान आहे, तुम्हाला माहित नाही जीवनाची परिभाषा. आणि शपथ घ्यायची, मोबाईल 9 नंतर तुमच्या हातात नसला पाहिजे. तुम्ही काय VIP नाही आहे, तुम्ही कुठं काय मोठे बिझनेसमॅन नाही, तुम्हाला महत्वाची मिटिंग आहे म्हणून. तर 9 नंतर मोबाईल हातातच घ्यायचा नाही, टाकून द्यायचा मम्मीजवळ. मला नको बाई म्हणायचं. ती वापरत असेल तिला पण सांगायचं बंद करून झोपायचं म्हणायचं, असं म्हणायचं बाळांनो. ठीक आहे.
मारुती वनारी अंजनी सुता रामरूपा प्रजन्ना महाबली ज्ञानदाता सकळा उपरी बळे सत्यकारी दुःखहारी भूतवैष्णवदायका दीननाथा हरी रूपा सुंदरा जगदंतरा पाताळ देवता म्हणता लोकनाथा जगन्नाथा कामनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला कामना परितोषका वजांगी उचली गावो आवेशे लोटला पुढे काळांगी काळुतांगी देखता कामती बळे ब्रह्मांडे माहिले तो आवडे पंगती नेत्राची चालिया द्वारा काटिल्या पडे तुझते मुरले माता किरटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नादरा प्रकारे पर्वता वैसा नेटका सर्पाकडू चपळांग पाहता मोठे महाविद्युते बळे कोटीच्या कोटी उदारे जे पावे उत्तरे करे मुद्राग्नी सारखा तोरू क्रोधेला वाढला पडे आणला माधुरी गेला आला गेला मनोगती मानसी टाकले माते गती असे मानवासून ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुलना कोटे महिना उठे ब्रह्मांडा होते जयाची तुलना कैची ब्रह्मांडी पावतासे. आरती देखिले डोळा त्रासले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे वेदिले सूर्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही. पावती रूप विद्यार्थी स्तोत्र पाठे करुण्या. भूतप्रेत संबंधादी रोग व्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली परे. दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळात्मे. रामदासी अग्रगण्यो कपिवासी मंडलो. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती.
श्री श्री रामदास स्तोत्रम मारुती स्तोत्रम संपूर्ण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर
जय. महादेव. महादेव. महादेव.
बजरंग बली की.
बरं, मस्त बोला आता.
मोबाईलचा वापर अभ्यासासाठी करायचा तर त्याचा तुम्हाला भावी काळात उपयोगी घेईल. थोडा वेळ करमणूक म्हणून आपलं डोक्यातलं फ्रेश व्हावं तेवढा घ्यावा, पण इतर त्याचा गैरवापर होईल आणि त्याच्यापासून आपल्याला भावी काळी अडचणी निर्माण होईल. त्याचा खरोखर सरांनी सांगितलेला संदेश सगळ्यांनी पाळायचा आहे. आज सरांनी आपल्या तालमीची सर्व वस्ताद मल्लांची मुलाखत घेतली. सरांचं मनापासून आम्ही आभार मानतो आणि आमच्या तालमीच्या वतीने सरांचा सत्कार आपले भारत केसरी विजूभाऊ गावडे आणि ॲडव्होकेट विपुल नेवाळे हे करतात.
तुम्ही एका साईडने जा.
या. या विपुल इकडे.
तुम्ही घ्या.
तुमच्या हातात राहून द्या, आम्ही हात लावू.
ठीक, thank you.
चला या,
या. नमस्कार, thank you.
धन्यवाद. हा हा, तिकडं कॅमेरा हा.
ए,
ए, फोटो काढा की. हाय,
महाराज.
असंच घे की बाळा, घे की बाळा.